2014 ते 2024 म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये जवळपास 2500 आत्महत्या झालेल्या आहेत. म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये दिवसाला 7 ते 8 आत्महत्या आणि देशामध्ये एका दिवसाला 45 शेतकरी आत्महत्या करतात. परंतु एवढं असूनही इतके लोकसभा आहेत, विधानसभा पारित आहेत, पण त्याच्यामध्ये शेतकरी आत्महत्यांविषयी साधा श्रद्धांजलीचा ठराव सुद्धा घेण्यात येत नाही. इतकी परिस्थिती अवघड आहे. सगळे शेतकऱ्याच्या जीवावर जगत आहेत, मात्र शेतकऱ्याला कोणीही लक्ष देत नाही. मग आपण दरवर्षी 19 मार्च हा दिवस शेतकऱ्यांप्रती, आत्महत्याग्रस्त कुटुंबियाप्रती सहानुभूती व्यक्त करण्यासाठी, सहवेदना व्यक्त करण्यासाठी गेल्या वर्षापर्यंत आपण अन्नत्याग आंदोलन दिवस वापरत होतो. यावर्षी काय केलं की शेतकरी सहवेदना दिवस म्हणून आपण पाळतो किंवा 10 ते 4 पर्यंत उपवास करायचा आणि त्या शेतकऱ्यांना बाबा तुम्ही आत्महत्या करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत बाबा, ही भूमिका आहे. म्हणून आपण हे कार्यक्रम दरवर्षी घेत असतो. काय झालं, 19 मार्च 1986ला, म्हणजे 29 वर्षापूर्वी, हे साहेबराव करपे आणि त्यांची मंडळी जी आहेत मालती करपे, आणि त्या दोघांना चार मुलं होती, लेकरं, म्हणजे एक 13 वर्षाचा, दोन मुली आणि दोन मुलं. तर त्यांनी त्या काळामध्ये सरकार जे आहे ते सरकार शेतकऱ्यांना सहकार्य करत नाही आणि जे शेतकरी विरोधी धोरण जे आहे समजा वगैरे, की शासन सगळं भांडवलदार, नोकरदार वगैरे यांच्या बाजूने, शेतकऱ्याला न्यायच मिळत नाही, म्हणून त्यांनी आत्महत्या केली होती कुटुंबासह, म्हणजे दोघा नवरा बायको आणि चार मुलांनी. आणि त्यानंतर जेव्हा ही आत्महत्या शासन दरबारी, यापूर्वी आत्महत्या झाल्या शेतकऱ्यांच्या, परंतु शेतकरी नेते जे होते त्यांनी शासन दरबारी ती आत्महत्या नोंद करण्यात आली. मग आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ही आत्महत्या 29 वर्षापूर्वीची ती पहिली शेतकरी आत्महत्या म्हणून शासन दरबारी नोंद आहे. मग त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ दरवर्षी 19 मार्चला आमिर हबीब जे आहेत, किसान पुत्र.